नमस्कार, आपण पाहता सक्षम लोकशाही न्यूज नेटवर्क, निरपेक्ष निर्भीडतेचा आवाज. तर जाणून घेऊयात आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ताज्या घडामोडी.
ही राखी नाही, ही राखी नाही. सहा लाख शेतकऱ्याच्या आत्महत्या केल्या या सरकार.
शेतकऱ्याच्या कर्जमाफीसह इतर मागण्यांसाठी प्रहार संघटनेच्या वतीने आज रक्षाबंधन सणाच्या दिवशी अनोखे आंदोलन करण्यात आले. चेहऱ्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मुखवटे लावून सरकारविरुद्ध घोषणाबाजी करण्यात आली. शिवाय मुखवटे लावलेल्या व्यक्तीला काळी राखी बांधून सरकारचा निषेध देखील करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर हे आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा न झाल्यास दोन ऑक्टोबरला बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली मंत्रालयावर मोर्चा करण्याचा इशारा प्रहार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण या राज्यामध्ये या सरकारच्या कार्यकाळामध्ये आजपर्यंत जवळपास सहा लाख आत्महत्या झालेल्या आहेत आणि या सहा लाख आत्महत्या करण्यामागं या सरकारचं धोरण चुकीचं धोरण आहे. या सरकारनं जर या शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीनं हमीभाव दिला असता सोयाबीनला आणि कर्जमाफी जर केली असती तर कदाचित ह्या आत्महत्या झाल्या नसत्या. या सहा लाख शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्यामुळं सहा लाख भगिनींचं कुंकू पुसलं गेलं. म्हणून आजची ही राखी नसून वेदनेचा धागा आहे. या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या विधवा भगिनींचा वेदनेचा धागा आहे आणि तो धागा आज या ठिकाणी आम्ही निषेधाच्या माध्यमातून काळ्या फुगी बांधून, काळ्या राख्या बांधून आम्ही या ठिकाणी या मोदी साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील आणि एकनाथ शिंदे साहेब असतील त्यांना काळ्या राख्या बांधून निषेध नोंदवतो.
Maharashtra में छह लाख किसानों ने आत्महत्या की है और ये शासन के जो धोरण है इसके वजह से हमारे किसान ने आत्महत्या की है. और आज राखी का त्यौहार है और हम सरकार को ये बताना चाहते हो कि तुम्हारे गलत नियोजन और गलत धोरण के वजह से छह लाख हमारे माता बहनों का सुहाग उजड़ा है और हम काले राखियां बांध के उसका निषेध कर रहे हैं.
ही राखी नाही, ही राखी नाही. सहा लाख शेतकऱ्याच्या आत्महत्या केल्या या सरकार. ही राखी नाही. दहा लाख शेतकऱ्यांच्या आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणाऱ्या सरकारचा.